सोलापूर डिस्ट्रिक्ट लॉन टेनिस असोसिएशनतर्फे सोलापुरात जागतिक ओपन लॉन टेनिस स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन व सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या प्रिसिजन ओयासिस इलिझियम जामश्री व बालाजी अमाइन्स पुरस्कृत महिलांच्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेचं आयोजन सतरा ते चोवीस डिसेंबर या कालावधीत M S L T A tennis centre, जिल्हा क्रीडा संकुल, कुमठा नाका इथं आयोजित केलेलं आहे. या स्पर्धेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रिसिजन समूहाचे चेअरमन यतीन शहा आणि राजीव देसाई उपस्थित होते.
सांगितलं की ही टुर्नामेंट फक्त भारतात तीन ठिकाणी होती. विचार करा, म्हणजे पंचवीस हजार डॉलर घेण्याची जी आहे ती मुंबई, पुणे आणि आणि सोलापूर इतके मोठे शहर असून सुद्धा सोलापूरची निवड होती. मला तर त्याबद्दल खूपच अभिमान आहे. ही आंतरराष्ट्रीय एक टुर्नामेंट आहे. मला असं वाटतं की ज्याच्यामुळं आपण जे सोलापूरमध्ये करतो ते सगळीकडे पोचावं त्याचा एक प्रयत्न आहे. बाकीचे स्पोर्ट्स आहेत पण ते लोकल असल्यामुळं आणि असं कधी ऑपॉर्च्युनिटी, कधी संधी नाही मिळाली, त्यामुळं मी कधी काही बघितलं नाही. ही ही संधी राजू राजूने आणली आणि राजूची पहिल्यापासून खूप मेहनत आहे की सुरुवातीपासून कोर्ट करण्यापासनं तिथं तो काय हॉल, तुझं पॅव्हिलियन करणं, या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मेहनत घेतली यांनी.
पॅव्हिलियन.
आणि मला असं वाटतं की कुठंतरी आपण जाऊन त्याला थोडंफार हातभार दिला तर not only tennis, सोलापूरचं नाव खूप ठिकाणी पोहोचेल.
स्पर्धेची एकूण बक्षिसांची रक्कम पंचवीस हजार अमेरिकन डॉलर असून स्पर्धेतील खेळाडूंना जागतिक मानांकन गुण देखील प्राप्त होणार आहेत. अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय स्पर्धा सोलापुरात आठव्यांदा भरवण्यात येत आहे. ही बाब सोलापूरसाठी अत्यंत अभिमानाची आणि प्रतिष्ठेची आहे. या स्पर्धेसाठी भारतासह चौदा देशातून एकूण छप्पन्न महिला सहभागी होणार असून यामध्ये बावीस महिला खेळाडू या परदेशी आहेत. सोलापूर व लगतच्या जिल्ह्यामध्ये लॉन टेनिस खेळाचा प्रसार आणि प्रचार व्हावा आणि सोलापूरचं नाव जागतिक पातळीवर व्हावं या उद्देशानं या स्पर्धा आयोजित केल्याचं जिल्हा संघटनेचे अध्यक्ष राजेश दमाणे यांनी सांगितलं.
अ, सोलापूर जिल्हा लॉन टेनिस संघटना आणि महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं अ, दिनांक अठरा ते चोवीस डिसेंबर अ, या कालावधीत आपण पंचवीस हजार डॉलर्स महिलांची जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धा घेतो आहे आणि यामध्ये प्रिसिशन क्रॅमशाफ्ट आहे, इलिझियम क्लब जामश्री आहे, अ, बालाजी सरोवर आहे आणि ओयासिस मॉल हे मुख्य आमचे अ, पुरस्कर्ते आहेत. तर दरवर्षी आपण टायटल स्पॉन्सर अ, बदलत असतो. तर यावेळी प्रिसिजन क्रॅमशाफ्ट हे टायटल स्पॉन्सर आहेत आणि यामध्ये एकूण जगभरातून बारा देशातून तेवीस महिला येणार आहेत. एकूण महिलांची संख्या ही छप्पन आहे. अ, स्पर्धेचं उद्घाटन अठरा डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब आणि जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आवाळे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तर या स्पर्धेला अ, टेनिसप्रेमींनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन करतो.
या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशननं इराणच्या समन हसानी यांची सामना पर्यवेक्षक तर राज्य संघटनेचे संयुक्त सचिव राजीव देसाई यांची सामना संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. या स्पर्धेसाठी पंच म्हणून अखिल भारतीय लॉन टेनिस संघटनेनं श्रीराम गोखले पुणे, सैकत रॉय कलकत्ता, रोहित बालगवी धारवाड, श्रद्धा दली मुंबई, रिया चाफेकर पुणे, जॉय खलील लेबनन, सोनम यंगचेन भूतान यांची नियुक्ती केलेली आहे. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शुभ हस्ते तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद मनीषा आव्हाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. स्पर्धेच्या आयोजनासाठी आशिष ढोले, अली पंजवानी, मेहुल पटेल, ब्रिजेश गांधी, केशव रेड्डी, सुहास अदमाने, श्रीधर देवसानी, असीम सिंदगी, राजेश पवार, अभिजित टाकळीकर, सुनील मदान, डॉक्टर वैभव मेरू, डॉक्टर साजिद सय्यद, उज्ज्वल कोठारी, संदीप देसाई, परेश शहा, संतोष फाटक यांचं सहकार्य लाभलं.